खासदार udayanraje bhosale यांच्या ठाम भूमिकेमुळे सातारा लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा निर्माण झालाय. कारण साताऱ्याच्या जागेवर अजित पवार यांनी दावा ठोकलाय आणि ती जागाही राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. एक मधला रस्ता म्हणून उदयनराजेंनी घड्याळावर निवडणूक लढवण्याचा पर्याय सुद्धा देण्यात आला होता, पण उदयनराजेंनी तो प्रस्ताव धुडकावला. कधी काळी शरद पवार यांच्या अतिशय जवळच्या असलेल्या उदयनराजेंना अजितदादांच्या घड्याळाचं वावडं तरी का आहे? उदयनराजेंची राजकीय कारकीर्द काय आहे? आपण एक नजर टाकूयात. उदयनराजेंची राजकीय कारकीर्द सुरू झाली ती साताऱ्यातल्या नगरसेवक पदापासून. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते सातारा पालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे एकोणीसशे शहाण्णवमध्ये satara loksabha निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सातारा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपकडून udayanraje bhosale यांना उमेदवारी देण्यात आली आणि ते निवडूनही आले. त्यांना महसूल राज्यमंत्रीपद देण्यात आलं. तसंच कृष्णा खोरे विकास महामंडळाचं काही कामही ते पाहत होते. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे आणि udayanraje bhosale यांची खास जवळीक होती. पण पुढे नदीतून बरंच पाणी वाहून गेलं. दोन हजार दोनमध्ये झालेल्या सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला संपूर्ण बहुमत मिळालं नाही. मग काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी अजितदादांनी udayanraje bhosale यांच्या सातारा विकास आघाडीला सोबत घेतलं. त्या काळी तरुणांमध्ये अजितदादा आणि उदयनराजे यांची मोठी क्रेज होती. फोटो लागायचे, रील बनायचे आणि बरंच काही. गायत्री देवी पंतप्रतिनिधी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा झाल्या. चार पाच वर्षांचा काळ अजितदादा आणि उदयनराजेंची अतिशय घट्ट मैत्री होती. पण काही कालावधीत या दोघांच्या मध्ये अनेक कारणावरून मतभेद सुरू झाले. मतभेदांचं रूपांतर कडाक्याच्या भांडणात झालं आणि कधी ही भांडणं थेट रस्त्यात तर कधी विश्रामगृहात सुद्धा झाली. अर्थात त्याच्याही पुण्यात आणि साताऱ्यात मोठ्या चर्चा रंगल्या. पुढे भाजपला सोडून त्यांनी काही काळ काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण काँग्रेसमधला उदयनराजेंचा काळ अतिशय अल्प होता. यानंतर त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ते राष्ट्रवादीकडून लोकसभेवर निवडूनही गेले. पण दोन हजार एकोणीसमध्ये भाजपची लाट हे लक्षात आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीला रामराम केला. पण दोन महिन्यात भाजपात प्रवेश केला. पण दोन हजार एकोणीसच्या सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र त्यांचा पराभव झाला. यानंतर त्यांना भाजपनं राज्यसभेवर पाठवलं. आता लोकसभेची जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला गेले. पण उदयनराजे राष्ट्रवादीच्या चिन्हावर अजिबात लढायला तयार नाही, तर राष्ट्रवादी जागा सोडायला तयार नाही आणि म्हणूनच साताऱ्याचं गाडं अडकून पडलंय.
sharad pawar असते तर कदाचित यावर तोडगा निघू शकला असता, पण दोन हजार दोन मध्ये अनेक मुद्द्यांवर, क्वचित प्रसंगी गुद्द्यांवरही झालेले वाद राजे आणि दादा यांच्यातला दुरावा वाढवणारे ठरले. हां, दोन हजार बावीसमध्ये एकदा कोरोनाच्या काळात उदयनराजे भोसलेंनी अजित पवार यांची ते पुण्याचे पालकमंत्री असताना पुण्यात गेस्ट हाऊसवर भेट घेतली होती. पण मंडळी, विषय राजकारणाचा नाही, त्या पलीकडचा होता असं बोललं जातं. अद्याप तरी साताऱ्याच्या जागेवर काही तोडगा निघालेला दिसत नाही. पण हां, वादा करण्यात आलाय की तोडगा लवकरच निघेल. अर्थात राजे अजितदादांची समजूत काढणार, राजे फडणवीसांची समजूत काढणार का अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस मिळून राजेंची मनधरणी करण्यात यशस्वी होणार, लवकरच कळेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, सातारची जागा कोणाची, कोण लढवली पाहिजे आणि कोणी लढवली, कोणाच्या चिन्हावर लढवली तर जिंकेल, आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.